अंबरनाथमधील साई सेक्शनमध्ये असलेल्या जुन्या विठ्ठल मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलाय. या नव्या मंदिरात येत्या गुरुवारी सव्वीस डिसेंबर रोजी विठ्ठल रखुमाईची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली सूर्योदय हॉलच्या मागे हे मंदिर बांधण्यात आलं होतं. मात्र काळाच्या ओघात मंदिर जीर्ण झालं. हीच बाब लक्षात घेत रेल्वेकडून प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झालेले सुनील शर्मा यांनी या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी देणगी दिली आणि मंदिराचा जीर्णोद्धार झाल्याची माहिती विठ्ठल रखुमाई मंदिराचे अध्यक्ष संतोष चाळके यांनी दिली आहे.
एकोणीसशे एक्क्याऐंशी याच्या स्था मंदिराची स्थापना झाली. तिथपासून जवळ चाळीस वर्ष होत आली आहेत, चाळीस वर्ष झाली आहेत. या चाळीस वर्षामध्ये म मंदिरामध्ये खूप काही पडझड पण झाली आणि दुराव्यवस्था होती. तर लोकांची इथले लोक लोकांची ही ही भावना होती की ते मंदिर जरा व्यवस्थित करावं आणि भाविकांना जरा व्यवस्थित ब प्रसन्नता वाटावी असं, कारण का दु खूप दुरावस्था झाली होती त्यांची, जीर्ण झालं होतं ते खूप. मग आम्ही त्याचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं. प्र प्रतीक शर्मा, सुनील शर्मा यांच्या मार मार याच्या ह्यांनी आम्हाला हे मिळालं, यांच्यामार्फत आम्हाला एक दान दान करणारा माणूस मिळाला, दान. मग त्यांनी या मंदिराचा पूर्णपणे जीर्णोद्धार केला. खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी याच्यामध्ये खूप त्यांनी योगदान दिलं. खूप त्यांनी सगळ्या गोष्टीचं त्यांनी ते दखल घेऊन त्याचे सगळं खर्च केला आणि आता ते मंदिर पूर्णत्व जे काम त्याचं पूर्णत्वाला येते आहे. तर आता या सव्वीस तारखेला आम्ही त्याचं प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. ज्यांनी आपल्याला ह्या मंदिरासाठी डोन डो डोनेशन दिलेलं आहे त्यांचे त्यांचं नाव आहे सुनील सुनील शर्मा यांच्यातर्फे आम्ही त्यांची प्राणप्रतिष्ठा मंदिराची करणार आहोत.
सव्वीस डिसेंबर रोजी सुनील शर्मा आणि त्यांच्या पत्नी संध्या शर्मा यांच्या हस्ते या मंदिरात विठ्ठल रखुमाईची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. तत्पूर्वी सकाळी साडेनऊ ते साडेदहा या वेळेत विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची दिंडी काढली जाणार आहे. दुपारी साडेबारा वाजता कलश स्थापना आणि ध्वजारोहण होणार आहे. तर दुपारी एक ते दोन या वेळेत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. या प्रसंगी सारेगमप फेम गायिका ज्ञानेश्वरी घाडगे हिची भक्तसंगीताची मैफिल देखील होणार आहे. या सोहळ्याला कल्याण लोकसभेचे खासदार आणि शिवसेनेचे लोकसभेतील गटनेते डॉक्टर श्रीकांत शिंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याला अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन प्रतीक सुनील शर्मा, समीर चिकणे, जयंत खाडे, सुशील पाटील यांनी केलं आहे.